नमो तस्स.
नाते जीवाभावाचे कधीच तुटत नाही. व्यक्ती गेल्या तरी संबंध मिटत नाही. आपल्या कर्तृत्वाचे देणे फिटता फिटणार नाही. देहाने स्वर्गलोकी गेले तरी आठवणी मात्र संपणार नाही. राहता तालुक्यातील साकुरी येथील प्रगतिशील शेतकरी कालकथित तात्याराम बाळाजी बनसोडे यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. त्यांचा जलदान तथा पुण्यानुमोदन विधी शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बनसोडे वस्ती साकुरी तालुका राहता येथे राहत्या ठिकाणी ठीक दहा वाजता बौद्ध धम्मास अनुसरून बौद्धाचार्य शांतारामजी रणशूर यांच्या हस्ते होणार आहे. शोकाकुल शंकर बाळाजी बनसोडे भाऊ, रमेश सीताराम बनसोडे भाऊ, पांडुरंग सीताराम बनसोडे भाऊ, विमलबाई तात्याराम बनसोडे पत्नी, सुधाकर तात्याराम बनसोडे मुलगा, वंदना भाऊसाहेब दुशिंग मुलगी, प्रवीण शंकर बनसोडे पुतणे, राहुल शंकर बनसोडे पुतणे, समस्त बनसोडे परिवार साकुरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
गच्छामि.